विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला. मग मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते. पुढे ही डेट एक्सटेंड झाली आणि अकरा ते तेरा मार्च फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले होते. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते सबमिट करायचे होते विद्यापीठाला आणि वीस तारखेला ते स्क्रुटिनी करणार होते आणि पंचवीस तारखेला तुमचे ॲडमिट कार्ड जे होते ते तुमच्या लॉग इनमध्ये येणार होते. आता पंचवीस तारीख झाली, सव्वीस झाली, सत्तावीस झाली आणि अठ्ठावीस तारीख म्हणजे अठ्ठावीस तारखेला त्यांनी दुपारी तीन साडेतीनच्या आसपास ॲडमिट कार्ड जे आहेत ते पब्लिश केले. मित्रांनो, हे पब्लिश करत असताना विद्यार्थ्यांच्या ईमेलवर बरेच ईमेल त्यांनी केले, ज्याच्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही आहे किंवा तुम्ही सबमिट केलेलं नाही आहे किंवा सम डॉक्युमेंट मिसिंग आहेत किंवा इलिजिबिलिटी सर्टिफिकेट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही या परीक्षेसाठी इलिजिबल नाही आहेत, असं वेगवेगळे कारणं जे आहेत किंवा वेगवेगळे मेल जे आहेत ते विद्यार्थ्यांना पाठवले. आता हे सगळे ईमेल बघितल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन तयार झालं की आम्ही डॉक्युमेंट तर सगळे पाठवले आहे, मग हे डॉक्युमेंट कुठलं आहे, इलिजिबिलिटी सर्टिफिकेट, त्याच्यानंतर डॉक्युमेंट सगळे जमा केलेले आहेत, मग सम डॉक्युमेंट्स आर मिसिंग असं काय येत आहे, किंवा नेम चेंज सर्टिफिकेट तुम्ही सादर केलं नाही म्हणून तुम्ही पेट परीक्षा देऊ शकणार नाही. तर असे सगळे टेक्निकल इश्यू जे आहेत हे विद्यार्थ्यांच्या ईमेलमध्ये आणि त्यांच्या प्रोफाईलला दिसत होते, म्हणून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संभ्रम होता. मित्रांनो, याच्या आधी एक व्हिडिओ मी जो पब्लिश केला आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मुलांना हेच सांगत होतो, विद्यार्थ्यांना हेच सांगत होतो की तुमचे ॲडमिट कार्ड येणार आहे, तुम्हाला परीक्षा देता येणार आहे, तुम्हाला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल त्यावेळेस तुम्हाला सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते सादर करायचे आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांचे ॲडमिट कार्ड येणार आहेत. आणि फायनली आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने ॲडमिट कार्ड जे आहे परीक्षेचे ते पब्लिश केलेले आहे, रिलीज केलेले आहे. तुम्हाला तुमच्या लॉग इनवर जायचं आहे, युजर नेम आणि पासवर्ड त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करायचे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मोबाईलचा वापर करू नका, कारण मोबाईलवर ते होत नाही आहे. तुम्हाला एक तर लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचा वापर करून ॲडमिट कार्ड जे आहे त्याची प्रिंट तुम्हाला काढायची आहे. मित्रांनो, जे ॲडमिट कार्ड तुम्ही काढणार आहात त्या ॲडमिट कार्डवर काय काय सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना व्यवस्थित तुम्ही बघणार आहात आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा त्या सूचना काय आहेत ते बघण्याचा प्रयत्न करू करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पेट परीक्षा व्यवस्थित देता येईल आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गाईडलाईन्स काय आहेत ती बघूयात आणि सोबत तुम्हाला काय न्यायचं आहे, काय नाही न्यायचं आहे, किती वाजता जायचं आहे, पेपर किती मार्कांचा आहे, वेळ किती आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा, पहिली गाईडलाईन्स विद्यापीठाने दिलेली आहे.
की ॲडमिट कार्ड हे तुम्हाला सोबत न्यायचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये सोडलं जाणार नाही किंवा प्रवेश दिला जाणार नाही. दुसरी गाईडलाईन्स अशी आहे की परीक्षेचा जो काही कालावधी तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या ॲडमिट कार्डवर जो काही टायमिंग दिलेला आहे त्या टाईमच्या एक तास आधी तुम्हाला तुमच्या एक्झाम सेंटरवर रिपोर्टिंग करणं आवश्यक आहे. ॲडमिट कार्ड जे आहे त्याची व्यवस्थित प्रिंट काढा, वाटलंच तर एक दोन प्रिंट एक्स्ट्रा काढून ठेवा आणि त्या तुम्ही व्यवस्थित घरामध्ये सांभाळून ठेवा. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागेल किंवा प्रॉपर ॲडमिशन ज्यावेळेस होत असेल त्यावेळेस जर तुम्हाला त्याची प्रिंट लागली तर ती तुम्हाला उपयोगात येणार आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावर तुमचं नाव बरोबर आहे का, तुमचा फोटो बरोबर आहे का, साईन बरोबर आहे का, सब्जेक्ट बरोबर आहे का, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला चेक करायची आहे. आता रिपोर्टिंग टाईम जो त्यांनी दिलेला आहे त्या टायमानंतर की त्या वेळेनंतर जर विद्यार्थी येत असेल तर अशा विद्यार्थ्यांना अलाउड केलं जाणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी त्याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्या वेळेमध्ये वेळेच्या आत तुम्हाला तुमच्या एक्झाम सेंटरवर पोहोचायचं आहे. आता बघा, सेक्शन ए आणि सेक्शन बी असं या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे. सेक्शन बी सेक्शन एसाठी तुम्हाला नव्वद मिनिटाचा कालावधी आहे आणि सेक्शन बीसाठी सुद्धा तुम्हाला नव्वद मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. जी वेळ तुम्हाला दिलेली आहे त्याच वेळेमध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची आहे आणि त्या परीक्षे त्या वेळेच्या त्या वेळेमध्ये तुम्ही परीक्षा देत असताना तुम्हाला बाहेर सोडलं जाणार नाही, त्याच्यामुळे ती एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे, पूर्ण वेळ तुम्हाला तो पेपर सोडवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा जी आहे ही ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला कॉम्प्युटर आणि माऊस याचं हाताळण्याची जी सवय आहे ती असली पाहिजे. तुम्ही आताच थोडीशी प्रॅक्टिस करून घ्या, त्या पद्धतीने तुम्हाला माऊस आणि मॉनिटर कसं यूज करायचं आहे, कॉम्प्युटर कसं यूज करायचं आहे ते समजेल. आता मोबाईल, स्मार्टवॉच किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कुठलंही ब्लूटूथ वगैरे, तर ह्या गोष्टी तुम्हाला त्या परीक्षा हॉलमध्ये अलाउड नाही, ते तुम्हाला बाहेरच काढून ठेवायचं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने ते ठेवण्याचा प्रयत्न केला तर अशा विद्यार्थ्यांवर कडक कारवाई केली जाईल आणि त्या परीक्षेतून त्या विद्यार्थ्याला बाद केलं जाणार आहे. मित्रांनो, परीक्षा चालू असताना तुम्हाला दुसरी टॅब ओपन करायची नाही आहे किंवा दुसऱ्या वेबसाईट बघण्याचा प्रयत्न करायचा नाही. तसं जर निदर्शनास आलं तर त्यावेळेसुद्धा विद्यार्थ्यांवर कारवाई केली जाणार आहे. आता काही काही विषय असे टेक्निकल असतात की ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेशनचा भाग येतो, तर अशा वेळेस तुम्हाला कॅल्क्युलेटर जर आवश्यक असेल तर त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेटरसुद्धा अलाउड केलेला आहे, ज्या ठिकाणी रिक्वायर्ड आहे त्या ठिकाणी. आता बघा, सर्व प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला जो अटेम्प्ट तुम्ही केलेला आहे तर सगळे प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. म्हणजे परीक्षा संपल्यानंतर म्हणजे क्वेश्चन आहे ते सगळे सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, लाईट गेली किंवा काही टेक्निकल इश्यू आला तुमची एक्झाम चालू असताना तर जे काही सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना वेळ लागणार आहे आणि जो तुमचा कालावधी झाला आणि जेवढा पेंडिंग आहे किंवा रिमेनिंग टाईम आहे तर तो रिमेनिंग टाईम तुम्हाला दिला जाणार आहे आणि तुमची एक्झाम रेझ्युम होणार आहे.
तुम्हाला कालावधी जो आहे तो वाढवून दिला जाणार आहे. मित्रांनो, ॲडमिट कार्ड तुम्ही त्याची प्रिंट काढणार आहात, त्या ॲडमिट कार्डवर जर तुमचा फोटो व्यवस्थित दिसत नसेल, स्पष्ट दिसत नसेल तर तुम्हाला एक पासपोर्ट फोटो त्या ठिकाणी स्टिक करायचा आहे आणि ते ॲडमिट कार्ड तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला I D प्रूफसुद्धा न्यायचा आहे. मग I D प्रूफमध्ये त्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमच्या महाविद्यालयाचा I card असेल तर तेही चालणार आहे, ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर एखादा विद्यार्थी जर हँडिकॅप असेल तर त्या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा टाईमसुद्धा विद्यापीठ वाढवून देणार आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गाईडलाईन्स आहेत, या गाईडलाईन्स तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने तुम्हाला परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीससाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. चांगला पेपर सॉल्व्ह करा आणि चांगले मार्क्स मिळवून तुम्ही ही पेट क्लिअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.